नमस्कार मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 11 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्र शासन यांच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयानुसार पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्यात आला आहे आणि पशुपालकांना अल्पमुदतीच्या कर्जावर 4% व्याज सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर महाराष्ट्र राज्याची अर्थव्यवस्था 2028पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या उद्दिष्टासाठी कृषी व संलग्न क्षेत्राला प्राधान्य देण्यात आले आहे. तसेच नीती आयोग यांनी 2021च्या अहवालात पशुसंवर्धन क्षेत्राचा GDPमधील वाटा वाढवण्यासाठी विशेष उपाययोजना करण्याची शिफारस केली होती. पशुपालकांना भेडसावणाऱ्या अडचणी तर शेती वीज दरापेक्षा जास्त वीज दर, सोलर अनुदानाचा अभाव, ग्रामपंचायत कर, शेती कर्जाच्या तुलनेत जास्त व्याजदर या सर्व गोष्टी लक्षात घेऊन शासनाने पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय घेतला. तर आता 4% व्याज सवलत पाहूया. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पशुपालकांनी किसान क्रेडिट कार्ड म्हणजे KCC मार्फत घेतलेल्या अल्पमुदतीच्या कर्जावर 4% व्याज सवलत मिळणार आहे. ही सवलत राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका, राज्य सहकारी बँक, जिल्हा सहकारी बँक या बँकांमार्फत घेतलेल्या कर्जासाठी लागू असेल. मात्र कर्ज एक वर्षाच्या आत पूर्ण फेडणे आवश्यक आहे. नंतर पात्रता अटी पाहूया. तर या योजनेसाठी पात्र होण्यासाठी लाभार्थ्यांनी केंद्र किंवा राज्य शासनाच्या इतर अनुदान योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सर्व पशुधनाची नोंदणी NDLM म्हणजे भारत पशुधन पोर्टलवर असणे आवश्यक आहे. कमाल पशुधन मर्यादा 25,000 मांसाल कुक्कुट पक्षी, 50,000 अंडी उत्पादक कुक्कुट पक्षी, 45,000 क्षमतेची हॅचरी युनिट, 100पर्यंत दुभत्या जनावरांचा गोठा, 500 मेंढी किंवा शेळी आणि 200 वराह आणि कर्जाची परतफेड एक वर्षात पूर्ण करणे बंधनकारक आहे. तर ह्या अटी आवश्यक आहेत. नंतर अंमलबजावणी प्रक्रिया पाहूया. तर जिल्हा उपायुक्त म्हणजे पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय हे समन्वयक म्हणून काम पाहतील. सहकार विभाग निधी उपलब्ध करून देईल. स्वतंत्र लेखाशीर्ष उघडण्यात येईल. ही योजना शासन निर्णयाच्या तारखेपासून घेतलेल्या कर्जास लागू राहील. तर नंतर महत्त्वाच्या तारखा. तर मंत्रिमंडळ मान्यता 10 जुलै 2025, वित्त विभाग संदर्भ 14 नोव्हेंबर 2025 आणि शासन निर्णय दिनांक 11 फेब्रुवारी 2026. तर मित्रांनो, हा GR Maharashtra शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर या निर्णयामुळे पशुपालक व्यवसायाला चालना मिळेल, व्याजाचा आर्थिक भार कमी होईल, उत्पादनात वाढ होईल, ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. म्हणूनच पशुपालकांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही पशुपालक असाल किंवा कोणाला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.